आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
अनेकांना असा प्रश्न पडतो की 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला, मग 17 सप्टेंबर 1948ला मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन कसा? त्याचे कारण असं आहे की 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला, पण त्यावेळी देश विविध 565 संस्थानांमध्ये विखुरलेला होता. त्यापैकी हैदराबाद, काश्मीर आणि जुनागड ही तीन संस्थाने स्वतंत्र भारतामध्ये सामील झाली नाहीत. त्यावेळी हैदराबाद संस्थानापासून मुक्त करण्यासाठी जनतेला दीर्घकाल लढा द्यावा लागला आणि त्यामध्ये मराठवाडा हा मुक्त झाला तो 17 सप्टेंबर 1948ला. म्हणून त्यावेळी जे स्वातंत्र्य सैनिक होते, ज्यांनी हुतात्मा पत्कारलं, आपलं बलिदान दिलं, अशा स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी, त्यांना मानवंदना देण्यासाठी आणि त्यांच्याप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी 17 सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्तीसंग्राम म्हणून साजरा केला जातो. जालना, परभणी, नांदेड, लातूर, बीड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये हा उत्सव साजरा केला जातो. जुना जालना भागामध्ये या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी स्मृतिस्तंभाचे 17 सप्टेंबर 1999 रोजी अनावरण करण्यात आले. या स्मृतिस्तंभावर सरदार वल्लभभाई पटेल, राजाभाऊ वाकडे, हुतात्मा जनार्दन मामा नागापूरकर, किसनसिंह तेजसिंह राजपूत, दिगंबरराव बिंदू, मुकुंदराव पेडगावकर, गोविंदराव नानल, पंडित श्यामलाल, दत्तात्रय उत्तरवार, जानकीराम राठी, वसंत राक्षस भुवनकर, शंकरराव जाधव, विश्वनाथ भिसे, विनायकराव चारठाणकर, सक्रप वैशंपायन आदींची नावे आणि तैलचित्र आहेत. जालना जिल्ह्यामध्ये राज्य शासनाच्या वतीने आजही 172 स्वातंत्र्य सैनिकांना दरमहा 20,000 रुपये मानधन दिल्या जाते. यातील 35 स्वातंत्र्य सैनिकांना केंद्राचेही 20,000 रुपये असे एकूण 40,000 रुपये दरमहा मानधन मिळत आहे. सविस्तर माहिती आणि बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा www.edtvjalna.com.